Anant Vichar News आपले स्वागत. पंढरपूर येथे गेली सलग दोन दिवस कॉरिडॉर संबंधी बाधित कुटुंबियांशी, नागरिकांशी, महाराज लोकांशी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महत्त्वपूर्ण बैठक घेऊन त्यांना सविस्तर कॉरिडॉरची माहिती तसेच त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यासंबंधी कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद यांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती.
आणि जवळपास चौफाडपासून महाद्वार ते सर्वे आम- आमच्या काय मतलब आमच्या काय धोरण आहे की सर्वे आम्ही थोडा जास्त एरियामध्ये करणार. नंतर जर असं ठरलं की काही काही एरिया ते कॉरिडॉरमध्ये येणार नाही, तर काहीच हरकत नाही, आम्ही फक्त सर्वे करून ठेवलं आहे. पण वारंवार आम्ही सर्वे करण्याची आमच्या पण हे नाही आहे, तर आम्ही थोडं मोठ्या एरियाचा सर्वे करू करणार.
शिवाजी महाराज आपण त्यांना स- समजावून सांगण्यात
अगर आता त्यांना समजून सांगण्यासाठी मतलब आम्ही यशस्वी झालो किंवा नाही झालो ते आम्ही पुढे काय करतो त्यावर निर्भर असतं. जर त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्यांचे मनात जे प्रश्न आहे आणि त्यांची जी अपेक्षा आहे मोबदल्याबद्दल आणि बाकी सगळ्या गोष्टी, यासाठी मी चांगला पॅकेज पॉलिसी तयार करून त्यांना दाखवून त्यांची सहमती घेऊन जर आम्ही शासनकडे गेलो, मग मी समजणार की आम्ही यशस्वी झालो झालेलो आहे. आता यश आला किंवा नाही आला ते it is too early to say, it is too early to say.
Sir, पंढरपूरचा विकास
केला होता तो फक्त कॉरिडॉरपर्यंत मर्यादित नाही आहे. कॉरिडॉरबद्दल सगळ्यात जास्त चर्चा झाली, पण कॉरिडॉरपर्यंत मर्यादित नाही. जसं मी सांगितलं की पंढरपूरकडे येणारे जे सात रस्ते आहेत त्याच्या पण आम्ही रुंदीकरण करतो. सोळा सतरा ठिकाणी आम्ही पार्किंग, मल्टी लेवल पार्किंग करतो, कारण पार्किंगचा खरंच फार मतलब इथे प्रॉब्लेम झालेला आहे. अतिक्रमण मोहीमबद्दल मी सांगितलं. तर बाकी पंढरपूरचे जे नागरिक आहेत, अच्छा, हा कॉरिडॉरमध्ये स्वच्छता स्वच्छतागृह, टॉयलेट, हे लहान लहान गोष्टी जे सुटून गेले.
टॉयलेट मोठ्या प्रमाणावरती झाले.
ऐका ना, ऐका ना, ते लहान लहान गोष्टी जे सुटून गेले, पण वॉश बेसिन, स्वच्छतागृह, toilet, sick room, cloak room हे सगळे आम्ही त्यामध्ये करणार. तो फक्त चर्चामध्ये नाही आला, कॉरिडॉरची फक्त चर्चा झाली, पण हे सगळे गोष्टीचा समावेश करूनच आम्ही त्यामध्ये हे करू.
किती वर्षापूर्वी?